नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे mahatransco अंतर्गत रिझल्ट संदर्भाचे. तर मित्रांनो, काल रात्री जे आहे mahatranscoने रिझल्ट जे आहे जाहीर केलेले आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या नोटिफिकेशनचे रिझल्ट आहेत, ज्यानुसार तुम्ही इथे बघू शकता ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो सात स्लॅश दोन हजार चोवीस आणि दहा दोन हजार चोवीस. तर यामध्ये जे आहे Technician one ट्रान्समिशन सिस्टीम या पदाचा तसेच Senior Technician या पदाचा जो निकाल आहे हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर सुरुवातीला जे आहे आपण Technician वनची नोटीस डाउनलोड करूया. तर हे नोटीस डाउनलोड होत आहे. तर या नोटीसमध्ये तुम्ही बघू शकता येथे दिलेलं आहे की Technician one ट्रान्समिशन सिस्टीम यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट आणि इंटरनल नोटिफिकेशन, जे की इंटरनल नोटिफिकेशन म्हणजेच जे mahatranscoचे एम्प्लॉई आहेत त्यांच्यासाठी. तर यासाठी जे आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा घेण्यात आलेली होती. तर यासाठीची सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जे आहे तयार करण्यात आलेली आहे. तसेच जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे मार्क्ससुद्धा त्यांनी जाहीर केलेले आहे. तर हे तुम्हाला चेक करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तसेच येथे ॲनेक्स्चर दिलेलं आहे. उदाहरणार्थ इथे Technician वन डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी जे आहे ॲनेक्स्चर एमध्ये सिलेक्ट लिस्ट पाहायला मिळेल आणि वेटिंग लिस्टसाठी ॲनेक्स्चर बी आहे. तसेच मार्क लिस्ट डाउनलोड करायची असेल तर ॲनेक्स्चर सी आहे. तर सिलेक्ट लिस्टसाठी मी ॲनेक्स्चर ए ओपन करून दाखवतो. तर अशा प्रकारे जे आहे पेज ओपन होतं मित्रांनो. तर इथे तुम्ही बघू शकता ज्यामध्ये येथे डिटेल्स दिलेले आहे. तर तुम्ही बघू शकता I B P S मार्फत याची एक्झामिनेशन घेण्यात आलेली होती. Recruitment of technician one transmission system direct. तर यामध्ये जे आहे कॅन्डिडेटले मार्क्स किती मिळालेले आहे त्याची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दीडशेपैकी एकशे बारा पॉईंट तेहतीस मार्क्स हे कॅन्डिडेटला मिळाले आहे आणि हंड्रेडमध्ये त्याला कन्वर्ट केल्यानंतर चौऱ्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी मार्क्स त्यांना मिळालेले आहे. तर अशा प्रकारे जे आहे सिलेक्ट लिस्ट आहे. त्यानंतर मार्क लिस्ट ऑफ ऑल कॅन्डिडेटवरती ॲनेक्स्चर सीमध्ये तुम्ही क्लिक करून बघू शकता. तर ॲनेक्स्चर सीमध्ये अशा प्रकारे जे आहे मार्क लिस्ट त्यांनी दिलेली आहे, यामध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर जो आहे ते सर्च बॉक्सवरती टाकून जे आहे रोल नंबरनुसार तुमचे मार्क्स तुम्ही चेकआउट करू शकता. ज्यामध्ये दीडशेपैकी किती मार्क्स आहे आणि हंड्रेडपैकी किती मार्क्स तुम्हाला मिळाले, जी एमध्ये चाळीसपैकी किती मार्क्स आहे, त्यानंतर आणखी जे काही सब्जेक्ट्स होते तर त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स मिळाले तर त्याची इन्फॉर्मेशन येथे दिलेली आहे. तर जवळपास सोळा पानाची ही लिस्ट आहे मार्क लिस्टची. त्यानंतर हे झालं जे आहे Technician वनचं.
अशाच प्रकारे जे आहे Senior Technician या पदासाठी सुद्धा जो निकाल आहे ट्रान्सकोचा तो जाहीर झालेला आहे. यामध्ये जे आहे एक्झामिनेशन नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली होती. यामध्ये सुद्धा इंटरनल नोटिफिकेशन आणि जनरल कॅन्डिडेटसाठी डायरेक्ट नोटिफिकेशन वेगवेगळी त्यांनी जाहीर केलेली होती. त्यानुसार जे आहे वेगवेगळा निकाल त्यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट नंबर तुम्ही बघू शकता झिरो सात स्लॅश दोन हजार चोवीस आहे आणि सिलेक्ट लिस्टमध्ये ॲनेक्स्चर एमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता कॅन्डिडेटची मार्क. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे ही लिस्ट डाउनलोड होती. यामध्ये जे आहे professional knowledge, general aptitude, reasoning, quantitative aptitude आणि मराठी लँग्वेज असे प्रश्न जे आहे सब्जेक्टनुसार तुम्हाला विचारले होते. त्यानुसार जे आहे यामध्ये लिस्ट तयार करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही मार्क्स तुमचे चेकआउट करू शकता. त्यानंतर येथे हे सिलेक्ट लिस्ट झाली. अशाच प्रकारे तुम्ही वेटिंग लिस्टसुद्धा चेकआउट करू शकता. वेटिंग लिस्ट अशा प्रकारे जे आहे लोड होते, कधी कधी वेळ लागू शकतो. तर बघू शकता येथे जे आहे ही Senior Technician ट्रान्समिशन सिस्टमची वेटिंग लिस्ट आहे, ज्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट पंचावन्नपासून वेटिंग लिस्ट लागलेली आहे. त्यानंतर जे आहे मार्क लिस्टसाठी जर तुम्ही बघायचं झालं तर मित्रांनो येथे जे आहे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोल नंबरनुसार जे आहे तुमची मार्क लिस्ट चेकआउट करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. ह्या सर्व मार्क लिस्ट जर तुम्हाला डाउनलोड करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली तुमच्या जे काही पदनिहाय जे आहे यामध्ये लिस्ट डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.